विधानसभा अधिवेशनापासून राज्यात नकली पनीरने डोके वर काढले आहे. चक्क विधिमंडळात बनावट पनीरचा मुद्दा निघाला होता. त्यानंतर कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये जाताना पनीरची डिश ऑर्डर करताना ग्राहक चांगलाच विचार करतो. तेथून रेस्टॉरंट्समध्ये पनीरची चाचणी करणे हे इंटरनेटवरील एक नवीन वेड बनले आहे. अलीकडेच एका लोकप्रिय युट्यूबरने शाहरुख खानची पत्नी गौरी खानच्या मुंबईतील रेस्टॉरंट टोरी येथे त्यांच्या पनीरची चाचणी करण्यासाठी भेट दिली. शुद्धता चाचणीनंतर दिलेले पनीर बनावट असल्याचा दावा करत सार्थक सचदेवाने एक व्हिडिओ पोस्ट केला आणि लिहिले, बनावट पनीर. या दाव्यांना उत्तर देताना gauri khan रेस्टॉरंटने हे सर्व आरोप फेटाळून लावले. मात्र या वादाचा रेस्टॉरंटवर काय परिणाम झाला? मुख्य शेफ स्टेफिन गॉडिट यांनी याबद्दल उघडपणे सांगितले आहे. नकली पनीर वादानंतर गौरी खानच्या टोरी रेस्टॉरंटचा व्यवसाय कसा सुरू झाला, रेस्टॉरंटची अवस्था कशी झाली आहे, याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बॉलिवूडचा किंग खान म्हणजेच अभिनेता shahrukh khan याची पत्नी इंटेरियर डिझायनर गौरी खानचं रेस्टॉरंट टोरी सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकले. जेव्हा एका कंटेंट क्रिएटरने दावा केला की टोरी रेस्टॉरंटमध्ये आलेल्या ग्राहकांना नकली पनीर दिलं जात आहे. आयोडीन टेस्टच्या आधारावर कंटेंट क्रिएटरने असा धक्कादायक दावा केला होता. पण रेस्टॉरंटच्या शेफने हे सर्व आरोप फेटाळत प्रकरणावर स्पष्टीकरण देखील दिलं होतं. मात्र यामुळे रेस्टॉरंटला याचा चांगलाच फटका बसला आहे. याबद्दल रेस्टॉरंटचे मुख्य शेफ स्टेफन गॉडिट यांनी याबद्दल उघडपणे सांगितले आहे. स्टेफन म्हणाले की जेव्हा आपण आपल्यानुसार कोणत्या गोष्टींवर बोट ठेवतो तेव्हा त्याचा परिणाम नक्की पडत असतो. आम्ही आमच्या ग्राहकांना चांगलेच पदार्थ देत असतो, त्यामुळे आम्हाला चिंता करण्याचे कोणतेही कारण नाही. आम्ही प्रकरणावर स्पष्टीकरण दिले कारण लोकांना देखील कळलं पाहिजे की काय आणि कसं होतं. तसेच खाद्य रसायनशास्त्र आणि खाद्य विज्ञानात सध्या खूप गोष्टी सुरू आहेत. तसेच मुलाखतीत स्टेफन यांनी नकली पनीरचा दावा करणाऱ्या कंटेंट क्रिएटर बद्दल देखील विचारण्यात आले तेव्हा आम्ही त्या गृहस्थाशी बोललो आणि पाककृती जगात गोष्टी कशा केल्या जातात आणि अन्न विज्ञान कसे कार्य करते हे समजून देण्याचा प्रयत्न केला. sarthak sachdeva यांना ते पटले आणि त्यांनी तो व्हिडिओ डिलीट केला. शिवाय नक्की काय सुरू आहे हे समजून घेण्यासाठी लोक देखील तेवढे सामर्थ्यशाली आहेत. तसेच नकली पनीर प्रकरणानंतर आमच्या व्यवसायात देखील वाढ झाली. इंस्टाग्रामवर देखील चाहत्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे मी म्हणेल की वादग्रस्त प्रकरण आमच्यासाठी वरदान ठरलं आहे. एवढंच नाही तर नकली पनीरचा दावा करणाऱ्या सार्थक सचदेवाच्या लोकप्रियतेत देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे.
पण सार्थकने व्हिडिओमध्ये नक्की काय म्हटलं होतं?
आज मैं देखूंगा इंडिया के सबसे बड़े सेलिब्रिटीज के रेस्टोरेंट्स के अंदर पनीर असली है या नकली, और आखिरी सेलिब्रिटी का रेस्टोरेंट तो आपके होश उड़ा देगा। तो सबसे पहले विराट कोहली के रेस्टोरेंट में गए, जहां पनीर चावल काफी फैंसी थे। तो इस फ्राइड से पनीर को फिर सीधा नंगा करके पानी में पूरी तरह से धो लिया।
अब देखते हैं क्या होता है।
और फिर आयोडीन के ड्रॉप्स डालते ही पनीर असली निकला।
भाई लगता है इस साल तो फिर आरसीबी कप जीत ही जाएगी।
और ये सब इसलिए क्योंकि पूरे इंडिया में फेक पनीर टेस्ट करने का ट्रेंड बन गया है। तो मैंने सोचा क्यों ना फैंसी सेलिब्रिटी रेस्टोरेंट्स में इसे टेस्ट करने का, जिसमें अगला था शिल्पा शेट्टी का मोस्ट फेमस बैस्टियन, जो अंदर से इतना फैंसी था कि हजार रुपए का तो ये पनीर डिश था, जिसमें पनीर तो दिख ही नहीं रहा था। तो इसे भी रेस्टोरेंट के बीचों बीच पूरा धुलाने के बाद ये पनीर भी असली निकला। तो ग्लास सर पे रख के अगला था बॉबी देओल का फेमस रेस्टोरेंट, जहां पे पनीर चिली के सारे चिली और फ्राइड छिलके हटाने के बाद यहाँ भी पनीर बिल्कुल असली निकला। तो अब था आखिरी सबसे फेमस shahrukh khan की वाइफ gauri khan का रेस्टोरेंट, जो अंदर से काफी आलीशान था, पनीर भी काफी फैंसी लग रहा था। और कुछ ही पल में मेरे होश उड़ने वाले थे, क्योंकि पनीर को यहाँ भी पूरी तरह से धोने के बाद ड्रॉप डालते ही shahrukh khan के रेस्टोरेंट में पनीर नकली था। और ये देख के तो मेरे होश उड़ गए थे।
जेव्हा तो खान यांच्या टोरीजवळ पोहोचला तेव्हा त्याच्या व्हिडिओमध्ये आयोडीनच्या संपर्कात आल्यानंतर पनीर काळे होत असल्याचे दिसून आले. सार्थक त्याच क्षणी अविश्वासाने म्हणतो, shahrukh khan के रेस्टॉरंट में पनीर नकली था, ये देखकर तो मेरे होश उड गए. यावर टोरीच्या अधिकृत इंस्टाग्रामवर अशी टिप्पणी करण्यात आली आहे की आयोडीन चाचणी पनीरची सत्यता नव्हे तर स्टार्चची उपस्थिती दर्शवते. डिशमध्ये सोया आधारित घटक असल्याने ही प्रतिक्रिया अपेक्षित आहे. आम्ही आमच्या पनीरच्या शुद्धतेवर आणि टोरीमधील आमच्या घटकांच्या अखंडतेवर ठाम आहोत. आता शाहरुख गौरीच्या या फेक पनीर प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.